नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो दर्शन मसणे यांच्याकडे. तर सुंदर असा देखावा केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांनी नक्की हा कसा केला आहे, किती दिवस लागले, काय वापरलं आहे, याची सर्व माहिती आपण दर्शन मसणे यांच्याकडून घेणार आहोत. तर चला भेटूया आपण दर्शनाला. दर्शन, नमस्कार.
नमस्कार.
आमच्या चॅनलमध्ये तुझं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद, आपण इथे आलात.
दर्शन, आम्हाला जाणून घ्यायचं आमच्या प्रेक्षकांना की सदर तुम्ही जे देखावा बनवलेला आहे, हा साधारण तुम्ही काय वापरला आणि त्याला बनवण्यासाठी तुम्हाला किती वेळ गेला? आता ती मूर्ती बघतोय आम्ही, ते मूर्ती पाहताना असं वाटतंय की नक्कीच तुम्ही ते हाताने केलेले आहेत.
हां.
तर त्याची आम्हाला थोडी माहिती होईल.
एक साधारण आपल्याला 1.5 महिन्याचा कालावधी लागला हा सेट करण्यासाठी, कारण डिटेलिंग आहे ते ग्लासेसची वगैरे.
ओके.
तसेच आपण मटेरियल फोम, कार्डबोर्ड, थोडंफार थर्माकोल वापरलेला आहे. आणि या मूर्त्यांसाठी खासकर आपण फोम वापरला आहे. मूर्ती झालं, हा कासव झाला, त्यासाठी फोम वापरला.
ओके. दर्शन, मला माहिती मिळाल्याप्रमाणे तुम्ही ही मूर्ती स्वतः पेंटिंग केलेली आहे, तर खूप छान आहे. मूर्ती कुठून आणली तुम्ही? कच्ची मूर्ती कुठून आणली?
आम्ही पेनवरून आणली मूर्ती, घरीच पेंट केली.
आणि पेंटिंग पूर्ण घरी? खूप छान. दर्शन, अजून एक विचारायचं झालं, तुम्ही जे जे बनवलं आहे, हे जो देखावा बनवला आहे, याच्या मागचं काहीतरी उद्दिष्ट असेल, म्हणजे कुठेतरी ते बघितलं असेल, तर कुठल्या मंदिराचं असं आहे की तुझ्या डोक्यात आलेली आयडिया आहे ती?
नाही, आम्ही दरवर्षी एक नवीन कॉन्सेप्टवर वर्क करत असतो ना, तर या इयरला काहीतरी कृष्ण रिलेटेड थीम करायची होती.
ओके. ओके.
तर कृष्ण आलं तर कृष्णाचा आणि जसं विजय दादाने एका ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की कृष्णाचा आणि मोराचं एक वेगळंच अतूट नाते होते.
ओके.
हां, तर हा जो मयूर आहे तो अशी कॉन्सेप्ट आहे की त्याने कृष्णासाठी एक तपस्या केली होती की माझ्या तुम्ही सानिध्यात राहा, म्हणून आपण कृष्णाच्या जो मुकुटावर मोरपीस बघतो त्याच्या मागची जी स्टोरी आहे त्याला ते वरदान लाभलं की तू सतत माझ्या सानिध्यात राहशील. आणि त्याच मयुराने त्याच्या महलमध्ये कृष्णांना स्वतः आमंत्रित केला आहे, अशी एक थीम आहे.
ठीक आहे.
एक साधारण मयूर महलचा आपला कॉन्सेप्ट आहे.
ओके. तर मित्रांनो पहा, एक चांगला त्यांनी कॉन्सेप्ट केलेला आहे, मयूर महलचा कॉन्सेप्ट केलेला आहे आणि मूर्ती मला वाटते जवळजवळ श्रीकृष्णाच्याच रूपाने आहे.
श्रीकृष्ण.
तर मित्रांनो, अजून त्यांना विचारूया, हे जे तू बनवलेस हे कशापासून बनवलं, म्हणजे थर्माकोल वापरलेस की ह्याचं आहे?
नाही, तो फोम आहे, कार्बिन फोम आहे आणि मग त्यावर नंतर डिटेलिंगचं वर्क केलेलं.
फोम आहे. ओके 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 तर मित्रांनो, पाहू शकता एक मस्त असं गणपतीची मूर्ती आहे कासवावर त्यांनी, आणि विशेष म्हणजे त्यांनी एक मूर्ती घरी स्वतः पेंटिंग केलेली आहे आणि स्वतः वर्क करून त्या मूर्तीला असं हे रूप दिलेलं आहे की दिसायलाही खूप छान दिसते आणि कृष्णाच्या रूपामध्ये असल्यामुळे आणि त्यांनी जो देखावा बनवला आहे त्या देखाव्यात ते एकदम सुंदर अशी दिसते. तर आपण <clears throat> अजून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दर्शन, साधारणतः तुम्ही यावर्षी, गेल्या वर्षीचा तुझा कन्सेप्ट वेगळा होता, या वर्षीचा वेगळा होता.
हा.
यावर्षी माझ्या म्हणजे ऐकण्यात आलं की तू बऱ्याचशा मूर्ती पेंटिंग करून दिल्यास, तर त्याबद्दल आम्हाला काहीतरी थोडीशी माहिती दे, कारण आम्हाला एक आता उत्सुकता लागलेली आहे की पुढच्या वेळेस तुमच्याकडूनच मूर्ती घेण्याचा आमचा एक विचार असणार आहे, तर त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती दे.
नाही, ही मूर्ती तर आणायचीच होती, यासाठी आमचा प्रयत्न होता.
अच्छा.
मेन म्हणजे ही शोधायला आम्ही गेलो होतो खास.
ओके.
तर मग त्यासोबत रिलेटिव्हच्याच फक्त 6 ते 7 मूर्ती आणल्या आणि त्या रंगवल्या बस.
ओके. ते स्वतः रंगवल्या.
हा.
तर त्या रंगवताना तुला काय त्याच्यात काय अडचणी निर्माण झाल्या का? कारण तू इथे पहिल्यांदाच करत होतास.
नाही नाही, एक आता मकर्स मुळे मला थोडंफार आयडिया आले होते पेंटिंगचे, त्यामुळे एवढं काही कठीण गेलं नाही, बेसिक नॉलेज होतंच.
ओके. बेसिकली आता तर तुझ्या आता जे केलंस मूर्ती पेंटिंगचा जो जो आता जो हे घेतलास हातात, तर पुढच्या वेळेस काय तुझ्या मनात आहे की जास्त मूर्ती पेंटिंग करणार किंवा मग आपले रिलेटिव्ह लोकांना देणार?
नाही, शक्यतो आता माझ्या टाईमवर सर्व आहे, मी किती फ्री आहे त्यावर डिपेंड आहे सर्व.
तर मित्रांनो, दर्शन हा एक चांगला आर्टिस्ट आहे. जवळजवळ किती 18-19 हजार हे झाले, सबस्क्रायबर झाले आणि खूप झाले.
नाही, मग कसं नाही मिळालं, काहीच नाही.
अच्छा, लय नियम त्यांचे लय खतरनाक आहेत रे.
हो ना.
संध्याकाळी होतं.